फक्त पवार कुटुंबियाचीच नाही तर एक महाराष्ट्राची फार मोठी हानी आहे. ही पोकळी कधीही न भरून येण्यासारखी ही पोकळी आहे. या दुर्घटनेमध्ये आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दुर्दैवी अंत या ठिकाणी आपण बघतोय. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावं अशी प्रार्थना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष धाराशिव, रविशंकर विद्या मंदिर अणदूर आणि कानडे परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी व्यक्त
केले की अलीकडच्या काळामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जो विकास झाला किंवा जी परिस्थिती बदलली ती केवळ अजितदादाच्या दूरदृष्टीतून बदलली, हे त्यांनी खाजगीमध्ये मान्य केलं होतं. असा विकासाचा प्रचंड वेगवान पद्धतीने विकास करणारा अभ्यासू नेता आपणा सर्वांना सोडून गेलेला आहे. यापेक्षा जास्त आपल्याला काही त्यांच्याबद्दल जितकं बोलाल तितकं कमी आहे. या ठिकाणी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि पवार कुटुंबियांना बळ द्यावं असं अनेकांनी सांगितलं, परंतु पवार कुटुंबियांना महाराष्ट्राला परिवार म्हणून सांभाळलेला आहे. महाराष्ट्र हा आमचा परिवार आहे या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्राला साथ दिलेली आहे. तेव्हा महाराष्ट्रातील जनतेला हे बळ, हे दुःख सहन करण्याचं बळ परमेश्वरानं द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि अजितदादांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी प्रार्थना करतो.
आज आपण दादांना मुकलाव चव्हाण साहेब गुरुजी यांच्यासोबत काम करण्याची संधी त्यांनाही मिळाली. अशा दादांच्या जाण्यानं सबंध बारामतीला शांत झालं. तुम्ही जर बारामतीला नंतर पाहिल्यानंतर तुम्हाला आठवेल, प्रति पुणे करण्याची ताकद त्या नेत्यामध्ये होती. पिंपरी चिंचवड महानगरपालिका अख्ख्या आशिया खंडामध्ये एक नंबरला आणून तिथलं कायापालट करण्याचं काम स्वप्नात नव्हे तर वास्तव्यात निर्माण करणारा हा नेता आज तुम्हा आम्हा सर्वांना सोडून गेला. दादांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली ती कधीच भरून येणार नाही. मी स्वतः आलुरे परिवार.
सारस्वत बँकेचे चेअरमन फार मोठी व्यक्ती होती. 450 मताचा अधिकार त्यांना होता, मला 600 मताचा अधिकार होता. त्या दादाने सांगितलं त्यांना की बाबा गुरुजींना इथं उभं राहू द्या, चव्हाण साहेब दुसरीकडे उभं देतील. आणि त्या 650 बँका होत्या, ती मिटिंग दादानी घेतली. कमर्शियल मुंबईमध्ये 650 बँका मिटिंग घेऊन त्यांनी सांगितलं की अतिशय विद्वान माणूस आहे, नुसतं टोपी घातला, शर्ट धोती घातला म्हणून असं समजू नका. त्यांची विकृतीचा उपयोग करून घ्यायचा असेल तुम्ही गुरुजीला निवडून आणा. आणि गुरुजीला ते निवडून आणलं, मलाही निवडून आणलं. एका गावची दोन माणसं असा कधी हेवा त्यांनी केला नाही. प्रतिस्पर्धी त्यांचे नातेवाईकच.
त्यांना सांगितलं, तुम्ही कुठे काही नेहमी करता भांडणाचा प्रयोग करू नका. आपल्याला राज्य, त्यांच्या एकच डोक्यात होतं की राज्य चालवायचं. राज्य चालवत असताना सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य चालत असेल तर सर्व लोक समाधानी राहतील आणि आपलं नावलौकिक होईल. कारण म्हणजे चुलत्या पुतण्याचं नातं तर वेगळे पक्ष काढले, पण महिन्यातून एक दोन बैठका त्यांच्या व्हायच्या. त्यांना विचारल्याशिवाय दादा काय करत होते, कारण पवारसाहेबांची आज्ञा श्री सावध ते मानत होते. पहाटेचा शपथविधी पवारसाहेबांना कळ्यात बोलून घेऊन त्यांना राजीनामा, ताबडतोब राजीनामा देऊन टाकला. या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत, कारण 40 वर्ष एकत्रित काम केलं. ते पुढच्या बाकावर असायचे, त्यांचे म्हणजे मी पाठीमागच्या बाकावर असायचा आणि जात जात डवचायचे, काय चव्हाण साहेब काय चाललंय काय नाही म्हणलं. हे अधिवेशनात कामकाज ज्यावेळेस मी उपसभापती झालो ते म्हणजे तुम्ही नौक्यात अनेक प्रश्न उत्तरे येतील, तुम्हाला 280 आमदार आहेत वेगवेगळ्या पक्षाचे, तुम्हाला घाबरं करतील, तुम्ही घाबरू नका, फार झालं तर माझ्याकडे बघून त्याचे उत्तर द्या. आणि तसंच झालं की अनेक वेळेला अनेक पक्षाचे आमदार प्रश्न विचार उत्तर घेणं, 280 आमदार, त्यात कधी कधी दादा हस्तक्षेप करायचे, हा विचाराचे प्रश्न विचारायला वेळ झालेली आहे, वेळ द्या, म्हणजे मला देखील सावरून नेण्याचा प्रयत्न त्या 40 वर्षाच्या काळामध्ये खूप ठिकाणी केला. ज्यावेळेस अलेक्झांडर आमचे चेअरमन होते, ते इंदिरा गांधीचे हे होते, PA होते. त्यांना.